मिरजेत मॉल आणि रहिवासी संकुल एकत्रित असलेल्या प्रकल्प शक्ती प्रेस्टीज या इमारतीचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. बानू मुसा जमादार अल्पसंख्याक आयोगाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष प्यारे खान यांच्या हस्ते उद्घाटन. मिरज शहरातील प्रथमच मॉल आणि रहिवासी संकुल असा एकत्रित प्रकल्प असलेल्या शक्ती बिल्डकॉम निर्मित शक्ती प्रेस्टीज या इमारतीचा अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन झाले. तसेच श्रीमती बानू मुसा जमादार यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. यावेळी फारुख जमादार, शहाजीबापू पाटील, संग्राम पाटील आणि फिरोज जमादार यांना शुभेच्छा देण्यासाठी आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार इद्रिस नाईकवाडी, मकरंद भाऊ देशपांडे, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, सुरेशबापू पाटील, सुरेशबापू आवटी, पोलीस निरीक्षक किरण रासकर, करण जाम जमादार, डॉक्टर महेश कुमार कांबळे यांच्यासह मान्यवरांनी गर्दी केली होती. छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमसमोर असलेल्या या इमारतीमध्ये भव्य मॉलसह सी सी टी व्ही देखरेख, ग्राउंड आणि बेसमेंटला संरक्षित पार्किंग, चोवीस तास सुरक्षा आणि पिण्याचे पाणी, सामाजिक सामायिक भागात सौर ऊर्जा प्रणाली, मुला मुलांसाठी स्वतंत्र खेळण्यासाठी जागा व प्ले झोन, नयनरम्य चालण्यासाठी आणि जॉगिंगसाठी ट्रॅक या सर्व सर्व अत्याधुनिक सुविधा व इमारतीमध्ये उपलब्ध करण्यात आलेले येणार आहेत. आज अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर बुकिंग सुरू करण्यात आले आहे.